आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तासगाव आपल्या सांगली जिल्ह्यातलं. होय, या तासगावचा रथोत्सव तुम्हाला माहिती आहे का? गणरायाचा जयघोष, लाखोंची गर्दी आणि परंपरागत सुरू असलेला रथोत्सव ही तासगावची खरी ओळख. गणरायाच्या आगमनानंतर हा पारंपरिक रथोत्सव सोहळा पार पडतो. याचं दक्षिण भारताशी सुद्धा खास कनेक्शन आहे. श्रीच्या आगमनानंतर तासगावमध्येही अनोखी प्रथा असते. इथं उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायकाचा रथोत्सव सोहळा पार पडतो. याला सुद्धा मोठा इतिहास आहे आणि यामागे स्टोरी सुद्धा. म्हणजे इसवी सन सतराशे एकोणऐंशीमध्ये तासगावच्या उजव्या सोंडेचा गणपती म्हणजे श्री सिद्धिविनायकाची प्राणप्रतिष्ठा मराठा साम्राज्याचे शेवटचे सेनापती श्रीमंत परशुराम भाऊ पटवर्धन यांनी केली. असं म्हणतात की गणरायाचं भाविकांशी असलेलं नातं केवळ धार्मिक न राहता भक्त आणि श्री यांच्यातील अंतर कमी व्हावं या हेतूने दक्षिण भारतात हा रथोत्सव साजरा केला जातो. रथामध्ये पंचधातूंची पंचवीस किलो वजनांची श्रीची मूर्ती ठेवलेली असते. गणपती मंदिरापासून समोर असलेल्या श्री काशी विश्वेश्वर मंदिरापर्यंत हा रथ ओढला जातो. हा रथ भक्त आपल्या हाताने ओढून नेतात. बाप्पा आपल्या वडिलांच्या भेटीला जातात असं मानलं जातं. यावेळी भाविकांची मोठी गर्दी सुद्धा पाहायला मिळते. गणरायाचा एकच जयघोष इथे पाहायला मिळतो. दरवर्षी ऋषीपंचमीला तीन मजली लोखंडी सांगाडा आणि त्यावर लाकडी कोरीवकाम केलेला असा रथ भक्त आनंदाने ओढून नेताना दिसतात. यावेळी भक्तांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भक्तिभाव दिसून येतो. तासगावप्रमाणे इतरही ठिकाणच्या पारंपरिक आणि तुम्हाला माहिती नसलेला गणरायांचा इतिहास जाणून घ्यायचा आहे तर सकाळला नक्कीच फॉलो करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.